नमस्कार सर्वांना, मी उद्धव देशमुख Future Doctor या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत करतो. भारतामधील शेवटच्या मेडिकल प्रवेश प्रक्रिया चालू आहेत. यामध्ये महत्त्वाचा पार्ट म्हणजे MBBS BDS यांचे परत एकदा ऑल इंडिया लेवलला काउन्सिलिंग सुरू झालेले आहे. ते कोण करू शकतं आणि काही स्टेट लेवलला पण MBBS BDSची सुरू झालेली आहे. त्याचबरोबर आयुष जे BAMS BHMS आणि BUMS करता आयुष मंत्रालयातर्फे प्रक्रिया राबवली जाते, त्याचे महाराष्ट्रात परत एकदा रजिस्ट्रेशन कोणाला करता येणार आहे आणि जो नीट मार्कचा क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे तो किती मार्कनं कमी झालेला आहे आणि कोण इलिजिबल आहात, त्याचं चॉईस फिलिंग, रजिस्ट्रेशन आणि त्याचे राऊंड याचं डिटेल्स या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर ज्यांना पण 2025ची JEE परीक्षा द्यायची आहे त्यांच्याकरता रजिस्ट्रेशनची लास्ट तारीख आणि त्याकरता लागणारे डॉक्युमेंट्स हे सर्व काही या व्हिडिओमध्ये मी शेवटपर्यंत सांगणार आहे. आवडला तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत फॉरवर्ड करा. ऑल इंडिया लेवलला MBBS BDSची जी प्रक्रिया राबवली जाणार आहे याकरता ज्या काही अजून काही कॉलेजला मान्यता आलेल्या आहेत काही राज्यामध्ये आणि त्या काही जागा ऑल इंडियाला जाणार, यामधील आपल्याला ऑल इंडियाचे नवीन रजिस्ट्रेशनला तर चान्स मिळाला नाही MBBS BDS करता, पण ज्यांनी ऑलरेडी ऑल इंडियाचं रजिस्ट्रेशन केले त्याच्याकरता हा स्पेशल stray vaccancy round आहे आणि 20 ते 21 नोव्हेंबरच्या दरम्यान आपल्याला ऑल इंडियाला जे डिपॉझिट स्पेशल stray vaccancy राऊंडला डिपॉझिट जमा करायचं सांगितलेलं आहे. जवळपास 50,000चं डिपॉझिट अगोदर घेतलं होतं, यावेळेस ते 20 तारखेला आपल्याला कळेल की आपल्याला डिपॉझिट किती भरावं लागणार आहे आणि डिपॉझिट भरल्यानंतर आपल्याला 20 ते 22 नोव्हेंबरच्या दरम्यान आपल्याला चॉईस फिलिंग करायची आहे. ज्यांनी दिलेल्या कॉलेजच्या सीट मॅट्रिक्सनुसार आपल्याला सीट मॅट्रिक्स येईल आणि सीट मॅट्रिक्सनुसार आपल्याला आपली चॉईस फिलिंग करायची आहे आणि 23 नोव्हेंबरला याचा रिझल्ट येईल. 23 नोव्हेंबरच्या रिझल्टनंतर 24 नोव्हेंबर ते 30 नोव्हेंबरच्या दरम्यान आपल्याला मिळालेल्या कॉलेजला जॉईनिंगला 5 वाजेपर्यंत जायचं आहे. ही ऑल इंडियात MBBS BDSची प्रक्रिया जी राबवली जाणार आहे त्याचं डिटेल्स 20 तारखेला आपल्याला कळेल ज्यावेळेस डिपॉझिट भरावं लागणार आहे. ज्यांनी ऑलरेडी ऑल इंडियाकरता रजिस्ट्रेशन केलेलं आहे, डीमचे असेल किंवा गव्हर्मेंट MBBS BDS कॉलेजकरताचे असेल, या सर्वांना चान्स येणार आहे. याचबरोबर काही राज्यामध्ये पण MBBS BDSची जी प्रक्रिया राबवली जाणार आहे यामध्ये कर्नाटकचं सध्या शेड्यूल आलेलं आहे. ज्यांनी कर्नाटक राज्याचे रजिस्ट्रेशन केलेलं होतं MBBS BDS course करता त्यांना परत एकदा त्यांचे कॉलेज डिपॉझिट कर्नाटक राज्याचं भरायचा चान्स आलेला आहे आणि डिपॉझिट 20 नोव्हेंबर ते 22 नोव्हेंबरच्या दरम्यान भरायचं आहे. डिपॉझिट हे MBBS कोर्सकरता 12 लाख, म्हणजे ज्या कॉलेजची फी 12 लाखापर्यंत आहे अशा कॉलेजची 12 लाख डिपॉझिट राहील आणि बाकी कॉलेजचं डिपॉझिट हे 22 लाखापर्यंत राहील. म्हणजे तुम्हाला कोणत्या प्रकारचे कॉलेज निवडायचे, कोण्या युनिव्हर्सिटीच्यानुसार आहे. त्याचबरोबर BDS कोर्सकरता जायचं असेल कर्नाटक राज्यात तर 4 लाख डिपॉझिट आणि 6 लाख डिपॉझिट आपल्याला केईलला भरावं लागणार आहे. हे तुम्हाला 20 ते 22 नोव्हेंबरच्या दरम्यान भरावं लागणार आहे आणि याचं चॉईस फिलिंग आपल्याला लगेच 20 नोव्हेंबर ते 24 नोव्हेंबरच्या दरम्यान करायचं आहे. रिझल्ट हा 26 नोव्हेंबरला येईल आणि जॉईनिंग आपल्याला 29 नोव्हेंबरपर्यंत करायला मिळणार आहे. 25 नोव्हेंबर ते आपलं 26 नोव्हेंबरच्या नंतर 27 ते 29 हे 2 दिवस आपल्याला कॉलेजला जॉईनिंगला मिळणार आहेत. तर आपल्याला यानुसार कर्नाटक राज्यात ज्यांनी रजिस्ट्रेशन ऑलरेडी केले त्याचं सीट मॅट्रिक्स कर्नाटकचं आल्यानंतर आपल्याला कळेल. 20 तारखेला सीट मॅट्रिक्स येईल आणि त्यानंतरच आपल्याला कळेल की आपल्याला कुठे कुठे जागा आहेत कर्नाटक राज्यामध्ये. त्यानुसार आपले डिपॉझिट भरून आपल्याला चॉईस फिलिंग करायची आहे का याचा विचार करा. मात्र रजिस्ट्रेशनला कुठेही MBBS BDSला या स्पेशल वॅकन्सीला चान्स दिलेला नाही. ऑलरेडी रजिस्ट्रेशन कॅन्डिडेटलाच त्यांनी डिपॉझिट आणि चॉईस फिलिंगला चान्स दिलेला आहे. आयुष मंत्रालयाने इलिजिबिलिटी क्रायटेरिया कमी केलेला आहे, म्हणजेच नीट क्वालिफाईंग मार्क कमी केलेले आहेत, जे की ओपन करता अगोदर 162 मार्कच्या पुढील विद्यार्थी BMS, BHMS, BUMS course करता पात्र होते. ते आता ओपन, EWS या दोन्ही कास्टकरता 112 मार्कच्या पुढील विद्यार्थी या कोर्सकरता BMS, BHMS, BUMS करता पात्र आहेत आणि अपंग कोट्यातील ओपन आणि EWSचे विद्यार्थी 99 मार्कच्या पुढील या BMS, BHMS, BUMS course करता पात्र आहात. त्याचबरोबर कॅटेगरीचे म्हणजे OBC, VJ, NT 1, NT 2, SC, ST या कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी मात्र 87 मार्कापर्यंत, PWD सहित या कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना 87 मार्क नीटच्या मार्कापर्यंत आपण BMS, BHMS, BUMS course करता पात्र आहात. याच्या पुढील विद्यार्थी जे महाराष्ट्राचं आता रजिस्ट्रेशन स्टार्ट होणार आहे त्या रजिस्ट्रेशन करता पात्र आहात, पुढील राऊंडकरता पात्र आहात. तर ह्या विद्यार्थ्यांना हा नीट क्वालिफाईंग मार्कचा जो क्रायटेरिया कमी झाला आहे त्यानुसार परत एकदा प्रत्येक राज्यामध्ये चान्स दिला जाणार आहे रजिस्ट्रेशनचा. तसंच महाराष्ट्र राज्याने आता परत एकदा या विद्यार्थ्यांकरता चान्स दिलेला आहे. त्याच्या तारीख पण महाराष्ट्र राज्य सरकारने CET सेलमार्फत जाहीर झालेले आहेत आणि जो पहिला ऑनलाईन stray vaccancy round होता तो कॅन्सल होऊन आता त्याच्या जागी हा याचे नवीन रजिस्ट्रेशनला चान्स आलेला आहे. यामध्ये या एलिजिबिलिटी क्रायटेरियामुळे रजिस्ट्रेशन अशा विद्यार्थ्यांना चान्स आहे ज्यांनी आजपर्यंत कुठेही कॉलेज मिळालं नव्हतं BMS BHMS, अशा विद्यार्थ्यांनी ऑलरेडी रजिस्ट्रेशन केलेले असेल त्यांचं होणार नाही. पण ज्यांचं रजिस्ट्रेशनच नाही आहे केलेलं किंवा जे आत्ता या क्रायटेरियानुसार क्वालिफाय व्हायलेत, म्हणजे 112 मार्क ओपन EWS आणि SCBC या विद्यार्थ्यांना 112 मार्कच्या पुढे असेल असे विद्यार्थी क्वालिफाय आहेत रजिस्ट्रेशनला. त्याचबरोबर अदर कास्टचे 87 मार्कच्या पुढील विद्यार्थी. आणि बोर्डाचा क्रायटेरिया हा पहिलाच आहे जो ओपन EWSला 150 मार्क ग्रुपिंग आणि अदर कास्ट सर्व SCBC सहित 120 मार्क हा क्रायटेरिया आहे ग्रुपिंगचा, म्हणजे PCBचा. त्याचबरोबर आपल्याला या क्रायटेरियानुसार रजिस्ट्रेशन करायचं आहे. 19 नोव्हेंबर ते 21 नोव्हेंबरच्या दरम्यान महाराष्ट्र राज्याच्या सर्व 85% जागा आणि 15% इन्स्टिट्यूट कोटा जागासाठी हे रजिस्ट्रेशन राहणार आहे. याचे 1000 रुपये रजिस्ट्रेशन फी 85% कोट्यासाठी आणि 5000 रुपये रजिस्ट्रेशन फी ही इन्स्टिट्यूट कोट्यासाठी राहणार आहे. तर याची इलिजिबल यादी आणि सीट मॅट्रिक्स आपल्याला 22 नोव्हेंबरला पाहायला मिळणार. टोटल म्हणजे अगोदरचे रजिस्ट्रेशन विद्यार्थी आणि नवीन विद्यार्थी. त्याचबरोबर आपल्याला याची चॉईस फिलिंग करता येणार आहे आणि ही चॉईस फिलिंग पुढील 2 राऊंड करता राहणार आहे. त्यामुळे चॉईस फिलिंग 23 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबरच्या दरम्यान करायची आहे. 23 नोव्हेंबर ते 25 नोव्हेंबरच्या दरम्यान थर्ड stray vaccancy round आहे, याची ही चॉईस फिलिंग राहणार आहे आणि याचा रिझल्ट हा 26 नोव्हेंबरला येईल आणि जॉईनिंग मात्र 30 नोव्हेंबरपर्यंत आपल्याला ह्या रिझल्टला ज्याला अलॉट झाले कॉलेज अशा विद्यार्थ्यांनी 30 नोव्हेंबरपर्यंत जॉईनिंग करायचं आहे. आणि लगेच या चॉईसच्या आधारे फोर्थ stray vaccancy round लागेल 3 डिसेंबरला आणि त्या 3 डिसेंबरला लागल्यानंतर 4 डिसेंबर ते 8 डिसेंबरच्या दरम्यान मिळालेले कॉलेज आपल्याला जॉईनिंगला वेळ मिळणार आहे BMS BHMS BUMS course करता. यानुसार सीट मॅट्रिक्सनुसार किती कॉलेज वाढलेले आहेत महाराष्ट्रामध्ये ते पण कळणार आहे. कॉलेज तर नक्कीच वाढतील आणि पहिल्या कॉलेजला पण काही रिक्त जागा आहेत ह्या पण ऑनलाईन भरल्या जातील आणि हे ऑनलाईन राऊंड झाल्यानंतर पण जागा रिक्त राहिल्या किंवा नवीन कॉलेज वाढून आले तर त्याचं शेड्यूल हे 8 डिसेंबरपर्यंत पुढं दिलं जाणार आहे, 9 डिसेंबरला. आणि 20 डिसेंबर ही कट ऑफ डेट आयुषसाठी या वर्षीची दिलेली आहे. 20 डिसेंबरनंतर भविष्यात BMS BHMS BUMSचे राऊंड होणार नाहीत. याच पद्धतीत ज्यांना 2025ला JEE mains JEE mains चे सीझन 1 आणि सीझन 2. सीझन 2 एप्रिल महिन्यात असते, सीझन फर्स्ट हे जानेवारीमध्ये असते. तर जानेवारीमध्ये ज्यांना द्यायचे आहे त्यांच्याकरता रजिस्ट्रेशन स्टार्ट झालेलं आहे आणि 22 नोव्हेंबर ही लास्ट तारीख असेल तरी भविष्यात डेट एक्सटेंड होऊ शकते, पण 22 नोव्हेंबरपर्यंत रजिस्ट्रेशन करण्याकरता तुम्हाला तुमचं आधार कार्ड किंवा पॅन कार्ड दोन्हीपैकी काही चालतं. तसंच विद्यार्थ्याचा पासपोर्ट फोटो व्हाईट बॅकग्राऊंड असलेला, विद्यार्थ्याची सही आणि तुमचा 10वीचा म्हणजे CBSE बोर्डात असेल तर मार्कशीट आणि स्टेट बोर्डाचा असेल तर सनद, हे तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहेत. आणि ईमेल ID आणि व्हॅलिड मोबाईल नंबर विद्यार्थ्याचा लागेल. आणि तुमच्याकडं सेंट्रल कास्टचं सर्टिफिकेट नसेल किंवा सेंट्रल कास्टला अप्लाय केला असेल त्याचा पावती नंबर पण चालतो. शेवटी तुम्हाला सध्याच्या काळात इलेक्शनमध्ये तुम्हाला मिळत नसेल काही तर तुमचं जुनं कास्ट सर्टिफिकेटचा नंबर टाकला तरी चालतो. फक्त नंबर टाकायचा आहे, त्याकरता तुमचा मिसिंग ऑनलाईन रजिस्ट्रेशन राहू नये. तुमचा पावतीचा नंबर पण चालतो, कास्ट सर्टिफिकेटचा नंबर पण चालतो किंवा तुमच्या स्टेटमधल्या कास्ट सर्टिफिकेटचा पण नंबर टाकला तरी रजिस्ट्रेशन होतं. नंतर ॲडमिशनच्या वेळेस मात्र सेंट्रल कास्ट लागणार आहे, त्यामुळं ॲडमिशनच्या वेळेस परत तुम्हाला एप्रिलनंतर काढावंच लागतं. त्याच्यामुळं आत्ता काढलेलं नसेल तरी रजिस्ट्रेशनला तुम्हाला ॲडजस्ट होऊन जाईल. त्यामुळं कुणीही वंचित राहू नका. 22 नोव्हेंबरपर्यंत ही रजिस्ट्रेशन करा. आधार कार्ड अपडेट नसेल, नाव अगोदर आडनाव नंतर असेल तरी चालतं. त्यामुळं याच्यामुळं तुम्ही रजिस्ट्रेशनच्या डेट लांबल किंवा रजिस्ट्रेशन तुमचं मिस होऊ नये JEEचं, त्यांनी 22 नोव्हेंबरपर्यंत शक्यतो जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी करा. जे पण भविष्यात अपडेट डेट्स येत राहतील, अपडेट रजिस्ट्रेशनच्या डेट येणार आहेत. आता महाराष्ट्रात पण MBBS BDSच्या जागा थोड्याफार शिल्लक राहिल्या, त्याचं सीट मॅट्रिक्स येणार, काही ठिकाणी राहतील पण नगण्य आहेत महाराष्ट्रात. बाहेर राज्यात मात्र भरपूर MBBS BDSच्या जागा आहेत. त्याचं वेळोवेळी जसंही अपडेट येईल ते आपले व्हिडिओद्वारे आपण सांगू. आणि आयुषला मात्र सर्व राज्यात रजिस्ट्रेशन येणार, कारण नीट क्रायटेरिया कमी केलेला असल्यामुळं महाराष्ट्रात जसं रजिस्ट्रेशनची संधी आलेली आहे तसेच बाहेर राज्यात पण येणार आणि त्याची कट ऑफ डेट पण वाढलेली आहे. त्यामुळं जे पण अपडेट राहील त्याकरता आपलं Future Doctor YouTube channel नक्कीच पाहत राहा. आमच्या कॉमेंट्स बॉक्समध्ये कॉमेंट्स करून आपल्याला जी हवी माहिती ती विचारा आणि डिटेल्स डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहत राहा. धन्यवाद.